मराठी हॉटस्पॉट. हो मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.
विशेष करून एकतीस डिसेंबर आहे ना, जरा आपण हिंदुस्थानामध्ये जन्माला आलो, हिंदू सनातन संस्कृतीमध्ये आम्ही जन्माला आलो, आम्ही हिंदू आहोत. आमचं हिंदूचं वर्ष चैत्र शुद्ध प्रतिपदा गुढीपाडवा, त्या दिवशी आम्ही सेलिब्रेशन केलं पाहिजे. त्या दिवशी आम्ही खऱ्या अर्थाने उत्साहाने आनंदाने बागडलो पाहिजे. आमचं खऱ्या अर्थाने नवीन वर्ष हे नाही हो, नाही, चैत्र शुद्ध प्रतिपदा आहे. म्हणून तुम्हाला संपन्न करायचं असेल, साजरं करायचं असेल तर मला सांगा, गुढीपाडव्याला करा. हे थर्टी फर्स्ट वगैरे ही विकृती पसरू नका. विशेष करून ज्यांना आपल्या डोळ्यासमोर काहीतरी ध्येय ठेवायचे, स्वप्न ठेवायचे, त्या दृष्टीने वाटचाल करायची, त्यांनी आज इंटरनेटच्या काळामध्ये थोडा मोबाईलला वेळ कमी द्या. आज काळाची गरज आहे. ऐका मंडळी, विशेष करून तरुणाला आज प्रत्येकाकडे पंचवीस पंचवीस हजार रुपयाचे मोबाईल आहेत. असो, मी म्हणतो एक लाखाचा मोबाईल असावा, का नसू नये, आम्ही समृद्ध माणसं आहोत, पण त्याचा वापर कसा करावा याला फार विशेष महत्त्व आहे. आज आमच्या तरुणाच्या डोळ्यासमोर ध्येय नाही. ध्येय आहे ना काय, रात्री बारा वाजता जिओचा डाटा संपला की बाराच्या नंतर पुढचा चालू होतो, चोवीस तास तो ऑनलाईन राहतोय, अभ्यासाचा वेळ मोबाईलवर खर्च करतोय, उपयोग होणार नाही. डोळ्यासमोर काहीतरी ध्येय ठेवा, स्वप्न ठेवा, त्या दृष्टीने वाटचाल करा, तुम्ही क्लास वन व्हाल. चोवीस तास मोबाईलच्या स्क्रीनवर आमचं बोट आहे, तेवढं बोट जर जपमाळेवर चाललं असतं तर देव भेटला असता, पुस्तकावर चाललं असतं तर आज आमची मुलं क्लास वन झाले असते. पण दुर्दैव आहे, आज आम्ही मोबाईलला वेळ देतो. त्या मोबाईलमुळं काय झालं हो? आज परिवारातील संबंध खराब होत गेले. असावा मोबाईल, पण योग्य तो वापर करा. या मोबाईलमुळं बाप लेकाचं बोलणं बंद झालं, मोबाईलमुळं पती पत्नीचं बोल बोलणं बंद झालं, मोबाईलमुळं माय लेकाचं बोलणं बंद झालं. मुलगा जर कधी कॉलेजवरून आला ना, दप्तर एका खोलीमध्ये टाकतोय, एका बेडवर बसतोय, हातामध्ये मोबाईल आहे, चॅटिंग करतोय, कोणाशी बोलतोय काही ठाऊक नाही. आमची आई हाक मारते, माय हाक मारते, अरे बाळू जेवण कर, सकाळी शाळेमध्ये टिफिन नेला नाही, तुला भूक लागली असेल, अरे बाळू जेवण कर. आमची माय हाक मारते, पण आईच्या हाकेकडे बाळू लक्ष सुद्धा द्यायला तयार नाही. आईने मारलेल्या हाकेकडे बाळू ओ सुद्धा द्यायला तयार नाही, साधा आईकडे पाहायला सुद्धा तयार नाही. मोबाईल असावा, पण इतका मोबाईलमध्ये इतकं बिजी राहावं की आई हाक मारते, भुकेची सुद्धा काळजी नसू नये. आणि ऐका, आईने मारलेल्या हाकेला जर आमचा मुलगा ओ देत नसेल तर नक्की पुढच्या जन्मात बहिरं व्हावं लागेल. मी सांगत नाही, नाथ महाराज सांगतात, माता माऊली पाचारिता, शब्द नाही दिला मागुता, परिणाम काय होईल, बहिरा झालो नरदेही येता, एका जनार्दनी स्मरे नाता. मग काय व्हावं लागेल, बहिरा झालो या जगी. विशेष करून एकतीस डिसेंबर आहे ना, जरा आपण हिंदुस्थानामध्ये जन्माला आलो, हिंदू सनातन संस्कृतीमध्ये आम्ही जन्माला आलो, आम्ही हिंदू आहोत. आमचं हिंदूचं वर्ष चैत्र शुद्ध प्रतिपदा गुढीपाडवा, त्या दिवशी आम्ही सेलिब्रेशन केलं पाहिजे. त्या दिवशी आम्ही खऱ्या अर्थाने उत्साहाने आनंदाने बागडलो पाहिजे. आमचं खऱ्या अर्थाने नवीन वर्ष हे नाही हो, नाही, चैत्र शुद्ध प्रतिपदा आहे. म्हणून तुम्हाला संपन्न करायचं असेल, साजरं करायचं असेल तर मला सांगा, गुढीपाडव्याला करा. हे थर्टी फर्स्ट वगैरे ही विकृती पसरू नका. आपल्या मौज मजे करता, आपल्या आनंदाकरता, आपल्या नाचण्या गाण्याकरता, आपल्या मदिरा प्राशन करण्याकरता आपण जर सगळी विकृती स्वतःहून करत असेल तर आपण पापाचे वाटेदार आहोत. हे पुण्य करता होय पाप. कुठं आपली संस्कृती चालली याचा आम्ही कधीतरी विचार केला पाहिजे. वेळेचं बंधन आहे, पण खरं नवीन वर्ष साजरं करायचं असेल ना, चैत्र शुद्ध प्रतिपदा गुढी पाडव्याला करा. हे उद्याचं करू नका एकतीस डिसेंबर. ऐका ऐका, इकडं आम्हाला जायचं नाही, आम्हाला आमची संस्कृती टिकवायची आहे, आम्हाला आमचा धर्म टिकवायचा आहे. याच्याकरता तर कथा कीर्तन संत महात्म्याची प्रवचन आहेत, सगळ्या काही गोष्टी आहेत. हे सगळं करत असताना आम्ही ज्या गुरुजनांनी आम्हाला शिकवलं त्या गुरुजनाबद्दल कृतज्ञता ठेवा. ज्या varkari संप्रदायातील संत महात्म्याने आम्हाला मार्ग दाखवला त्यांच्याविषयी कृतज्ञता ठेवा. आणि varkari मंडळीबद्दल आपल्या ज्या नजरा आहेत ना त्या थोड्या नजरा बदला. ही मंडळी सामान्य नाही, ही लोक आपल्याकडे येतात. मला सांगायचं काय, कुणाला काही कामधाम नाही म्हणून किती जरी पैसे दिले ना महाराज लोकांना, त्यांच्या धावण्याचं मोल पैशांनी कधी होणार नाही, नाही होणार, कधीच होणार नाही. प्रत्येक महाराज मंडळी प्रवास करत असताना सगळी लोक काय पैशा करता हे सगळं करत नसतात. रात्रंदिवस चोवीस तास त्यांचा प्रवास असतो. आपण तारीख देतो, पण इथपर्यंत पोहोचेपर्यंत माझं अंतर जवळ आहे. एखादे आळंदीचे महाराज असतील, आळंदीवरून त्यांना इथपर्यंत यायचंय, वाटामध्ये किती समस्या आहेत, किती संकटाला सामोरं जायचंय, कधी कोणती गाडी येईल धडक देऊन त्या महाराजांचं जीवन घेऊन जाईल हे सांगता येणार नाही. पण एवढ्या संकटात वाचवणारा आम्हाला तो आमचा श्री विठोबा आमचा बाप आहे. पण लोकनिंदेला आमची मंडळी कधी घाबरत नसतात. ऐका, फार मोठ्या समस्या असतात, म्हणून कधीच कुणाबद्दल वाईट बोलायचं, कधी कोणाचा द्वेष करू नका, कोणाचा मत्सर करू नका. प्रत्येकाच्या अंतकरणामध्ये हरी नांदतो याचं भान असू द्या. जे जे दृष्टी दिसे ते ते हरिरूप, पूजा ध्यान जप त्याशी नाही, अवघी रूपे तुझे देवा, वंदो भावे करू सेवा. कृतज्ञता असली पाहिजे. या मातीबद्दल तरी ठेवा, बाकीचं जाऊ द्या. झालं, तीन मिनिटांमध्ये मला थांबायचंय. मातीबद्दल तरी कृतज्ञता असली पाहिजे बरं. आम्ही राहतोय ना या मातीवर, या मातीने आम्हाला झेललंय ना. या मातीवर नको ती विकृती आम्ही पसरवणार आहोत, नको ती पापकर्म आम्ही करतो, भविष्यात करणार आहोत. पण या मातीने काय गुन्हा केला हो? सगळं या मातीवरच आहे ना. सगळ्या पापाच्या घटना या मातीवर.
सगळे निसर्गाच्या विरुद्ध अनैसर्गिक कृत्य याच मातीवर. पण या मातीने कधी आमच्याकडे तक्रार केली नाही. या मातीच्या बद्दल कृतज्ञता ठेवा. ही माती घाणेरडी करू नका. आम्हाला आमच्या सरकार मायबापनी स्वच्छतेचा संदेश दिला. एक कदम स्वच्छता की ओर, प्रत्येकाच्या खिशात आहे ना, नोटेवरच छापलेला आहे, आहे की नाही? गाव स्वच्छ ठेवलं पाहिजे, माती स्वच्छ ठेवलं पाहिजे, अंगण स्वच्छ ठेवलं पाहिजे. या मातीबद्दल कृतज्ञता ठेवा. भारतात राहायचं असेल तर भारत माता की जय आम्ही म्हटलं पाहिजे. मी सांगत नाही, आज मला स्मरण होते पंचवीस तारखेला ज्यांची जयंती झाली, या देशाचे माजी पंतप्रधान स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयी, त्यांनी सांगावं या शब्दामध्ये किती ताकद असावी. आम्ही मेलो ना, मेल्यानंतर आमच्या हाडाने सुद्धा भारत माता की जय म्हणावं, एवढं प्रेम आमचं या मातीवर असावं. अटलजीची एक कविता सांगतो आणि थांबतो, वेळ संपलेली आहे. अटलजी म्हणतात, ये भारत कोई भूमि का टुकड़ा नहीं है, ये जीता जागता राष्ट्र पुरुष है. अटल जी कहते हैं, ये वंदन की धरती है, ये अभिनंदन की धरती है, ये अर्पण की भूमि है, ये दर्पण की भूमि है, इसकी हर एक नदी हमारे लिए गंगा है, इसका कंकर कंकर हमारे लिए शंकर है. हम जिएंगे तो इस भारत के लिए, मरेंगे तो इस भारत के लिए, लेकिन मरने के बाद भी गंगा जल में जब हमारी अस्थियां बहेगी तो कोई कान लगाकर सुन लो, एक ही आवाज आएगा, भारत माता की जय. आम्ही मेल्यावर आमच्या हाडाने भारत माता की जय म्हणावं, एवढं प्रेम, एवढी कृतज्ञता या मातीबद्दल असावी. म्हणून मातीला फारसं घाण करू नका, तिच्याबद्दल कृतज्ञता ठेवा. नाहीतर या मातीने ठरवलं एका सेकंदात धरणी कंप होऊन सगळं संपून जाईल. हिचा आमच्यावर उपकार आहे, म्हणून माती सांभाळा. हे सगळी गुणीजन मायबाप मंडळी आहेत, अतिशय मोठी मोठी लोक आहेत. मृदंगावरती साथ देण्याकरता आमच्या संभाजीनगरमध्ये खऱ्या अर्थाने चांगली सप्ते करणं आणि चांगली कीर्तनकार बोलवणं मला आवडलं. माझा आणि त्यांचा फारसा परिचय नाही, पण आमच्याबरोबर आज ज्यांचं येणं झालं, सुरुवातीला प्रारंभी नाव विसरलो, पण आवर्जून आज माझ्यासोबत जे आले, आमच्या पैठण परिसराचं भूषण असणारं अतिशय त्यांचा खूप मोठा मठ आहे आणि महाराष्ट्रातील आता युवा कीर्तनकाराच्या यादीमध्ये त्यांचं चांगलं नाव आहे, आमचे श्रीकांत महाराज बालानगरकर. त्यांनी आम्हाला कृष्ण महाराजांचा परिचय येता येता गाडीमध्ये दिला. सगळी मंडळी ही आमची चौरे महाराज असतील, सायंकार महाराज असतील, इकडं दिलीप महाराज गोड आवाज आहे, सगळी मोठी मोठी महाराज असतील ज्यांची कथा ऐकतात, नवनाथ महाराज असतील, इकडून आमचे अतिशय गोड जवाले सुद्धा छान आहेत, शूटिंग करतात, चांगलं आहे. चांगली चांगली कीर्तनं खऱ्या अर्थाने मराठी हॉटस्पॉटवाले आहे की नाही, चांगले कीर्तन करतात, शूटिंग करतात आणि आपल्या नामसप्ताहाचा प्रचार प्रसार या साधनाच्या माध्यमातून ते करत असतात. म्हणून त्यांच्या चॅनलला सुद्धा सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि चांगल्या कीर्तनाचा आनंद घेत चला. सगळी मंडळी आहेत, चोपदार, विनेकरी, माता भगिनी, पुरुष वर्ग, तुम्हा सगळ्यांच्या चरणावर विनम्र भावाने वंदन करतो. सेवेला पूर्ण विराम देतो. सेवा करत असताना चुकून एखादा शब्द आला असेल, आई वडिलाचं अंतकरण करून क्षमा करा. जे बरोबर असेल ते आमचे स्वानंद सुखनिवासी सद्गुरू जोग महाराज varkari शिक्षण संस्थेतील सगळे गुरुवर्य, वैकुंठवासी विठ्ठल बाबा घोले असतील, वैकुंठवासी पांडुरंग बाबा वैद्य.
मराठी हॉटस्पॉट. ओ मंडळी हो, हॉटस्पॉट इथंच आहे बर का. तर मग चला चॅनलला सबस्क्राईब करा आणि घंटी नक्की वाजवा. आपल्या सगळ्यांचा मराठी हॉटस्पॉट.